रुग्णांकडून अतिरिक्त शुल्क घेतल्याचा आरोप करत विश्रामबाग येथील आदित्य मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलची तोडफोड करण्यात आली. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलकांवर गंभीर गुन्हे विश्रामबाग पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. जिल्हाध्यक्षांसह 17 जणांना अटक करण्यात आली. न्यायालयासमोर हजर केलं असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी माहिती विश्रामबागचे निरीक्षक सुधीर भालेराव यांनी दिली आहे. जिल्हाध्यक्ष शंकर माने, सिद्धनाथ माने, आकाश लोंढे, संतोष वनखडे, सविता माने, रेश्मा वनखडे, राखी शिंदे सर्व कवठे महांकाळ, सूरज काळे, संजय सनदी दोघे बोरगाव, बिरुदेव करडे, वाल्मिक आवास SANGLI, पारगोंडा पाटील अथनी, विशाल कांबळे मिरज, शबाना पटेल शिरढोण, उज्ज्वला धोत्रे अंजनी, संजना आठवले इरळी, दीपाली सोनवणे मळणगाव, छाया कांबळे कोकळे अशी संशयितांची नावे आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की विश्रामबाग चौकाच्या दक्षिणेला डॉक्टर शरद सावंत यांचं रुग्णालय आहे. येथे विविध शासकीय योजनांतून उपचार होतात आणि यातील काही उपचार योजनेत बसत नाहीत असं सांगून अतिरिक्त शुल्क घेतल्याचा दावा एका रुग्णाच्या नातेवाईकांनी केला. तसेच कामगार योजनेतून उपचारास नकार दिल्याच्या तक्रारी वंचितकडे आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष माने यांनी दिली. या दरम्यान काल याबाबत रुग्णालय परिसर आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. मात्र प्रत्यक्षात दुपारी 12:30च्या सुमारास कार्यकर्ते हाती झेंडे घेत जोरदार घोषणाबाजी करत रुग्णालयामध्ये घुसले. कार्यकर्त्यांनी निवासी डॉक्टरांसह इतर कर्मचाऱ्यांना मारहाण केली. काही कार्यकर्त्यांनी काठ्यांनी रुग्णालयाच्या औषध दुकानाच्या खिडक्यांच्या टेबलांवरील काचांची तोडफोड केली. यात रुग्णालयाचे 6 लाखांचं नुकसान झाले. त्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांच्यासह पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. आंदोलकांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. आज न्यायालयात हजर केले असता 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Bureau report, SBN Marathi, Vishrambag.